नेमकं जायला की तार तर असेल तार तरतुट असेल पण करण नसेल करंट नसेल त्यावेळेस आणि बरोबर आणि लोक पण दहा गेले आणि ऑन द स्पॉट त्याच वेळेस पडली त्या पाच दहा पड म्हणजे थोडक्यात ती जॉब गेल्यानंतर हे जायच्या अगोदर पडली हा पडली पण ही चार कस काय बसलाय पळून गेली उतरलेच नाही मसर धडपड करायची म्हणून मी काय म्हणून माझ्या लागला माझ्या आता काठी निघून उडी तुमच्या मग पळत आले तुम्हाला आणि कुठं पळून गेला माहित नाही बुद्धी चांगली वाढ काल सकाळी जनावर चार सकाळी म्हणत होतो नागात शिकल्याची पाठीमागे बोट आहे यांचा पीएमचा रिपोर्ट आमचा त्याला गेला यांचा रिपोर्ट आणि सगळं आला की आम्ही आमच्या आता जबाब वगैरे आमचा पूर्ण झालेला पण आले ते आता सुद्धा सोबत त्यांचा पण रिपोर्ट पूर्ण झालाय आता यांचा एक जबाब पेंडिंग आहे घेऊन टाका येस आता आम्हाला जबाब घेऊन टाका आणि ही प्रोसेस वर आम्ही सर्कल ऑफिसला जाते आम्ही मंदिरी सर्कल ऑफिसला जाते इथंच असते बर सर्कल रूम मंदिर इथे इथंच मिळेल आता तुम्ही मेडिकल ऑफिस कोण आहे कसं वैद्यकीय अधिकारी कोण म्हणजे डॉक्टर कोण आहे मूल्य काय दाखवलं व्हॅल्युएशन काय दाखवलं ते देणार साहेब आम्हाला मुंबई काय असेल हो फोन लावून डॉक्टर येऊन सकाळी येऊन गेला नंबर द्या नंबर